1.5 महिन्यांच्या सुट्टीनंतर आज जिल्ह्यातील शाळांची दारं पुन्हा खुली झाली. भिंती सजल्या, अंगणात रांगोळ्या रेखाटल्या, सेल्फी पॉइंट उभे राहिले. तोरण आणि फुग्यांनी शाळांची प्रवेशद्वारं सजली. फुलांचा वर्षाव झाला आणि वाद्यांच्या गजरात चिमुकल्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. सुट्टीमुळं अबोल झालेला शाळांचा परिसर चिमुकल्यांच्या किलबिलाटानं पुन्हा गजबजून गेला. Kolhapur शहरासह जिल्ह्यात विद्यार्थ्यांच्या शाळेचा पहिला दिवस अर्थात प्रवेशोत्सव विविध आनंददायी आणि उत्साहवर्धक उपक्रमांनी साजरा झाला.
1.5 महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर आज चिमुकल्यांची पावलं पुन्हा शाळेकडे वळली. आज शाळेचा पहिला दिवस बहुतांश शाळांनी उत्सवाप्रमाणे साजरा केला. The new education society संचलित विनयकुमार मदनमोहन लोहिया कर्णबधीर विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या अंगणात फुलांचा सडा आणि सुंदर रांगोळी रेखाटली होती. मुलांचं स्वागत वाद्यांच्या गजरात करण्यात आलं. संस्थेचे सचिव प्रभाकर हेरवाडे यांच्या हस्ते मुलांचं गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आलं. मुलांना जिलेबी, पेढे, बिस्किट असा खाऊही देण्यात आला. एक महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर पुन्हा शाळेचा परिसर विद्यार्थ्यांच्या आगमनानं गजबजला. नवीन दप्तर, नवीन कपडे आणि चेहऱ्यावरचं हास्य घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक जीवनाची सुरुवात केली. नव्यानं शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू तर होतेच, तर पुढच्या वर्गात जाणारे विद्यार्थी आनंदात होते. मुलाच्या शाळेचा पहिला दिवस मोबाईलवर टिपण्याची संधी अनेक पालकांनी साधली. शिवाजी इंग्लिश स्कूल आणि प्राथमिक विद्यालयामध्ये रांगोळी, तोरणासह शाळेची सजावट करण्यात आली होती. विविध वेशभूषेमध्ये मुलं आणि मुली शाळेमध्ये आल्या. त्यांचं स्वागतही शिक्षकांनी केलं. तर कदमवाडी इथल्या माझी शाळेमध्ये सेल्फी पॉईंट उभा करण्यात आला होता. Kolhapur शहरातील सेव्हन डे हायर सेकंडरी स्कूलमध्ये प्राचार्य टी मोहनराव यांनी आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. PM Shri शाळा म्हणून निवडलेल्या फुलेवाडीतील महात्मा फुले विद्यालयात बालचमूचं गुलाब पुष्प देऊन आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे लहान मुलांना आवडणाऱ्या डोरेमॉन आणि टायगरच्या वेशात शिक्षकांनी बालचमूचं स्वागत आणि मनोरंजन केलं. यावेळी महापालिकेचे कार्यक्रम अधिकारी रसूल पाटील, आनंद पाटील, गीता सूर्यवंशी, समिती सदस्य उपस्थित होते. तर नागोजीराव पाटणकर हायस्कूलमध्ये नवागतांचं स्वागत करण्यात आलं. तसंच करवीर तालुक्यातील शिंदेवाडीतील नेहरू विद्यामंदिर या जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेत पहिलीच्या मुलांचा प्रवेशोत्सव सजवलेल्या रथातून हलगी लेझिम तालावर आणि फटाक्यांच्या आतषबाजीत करण्यात आला. रथात विराजमान झालेली मुलं पाहण्यासाठी शिंदेवाडी ग्रामस्थ रस्त्यावर आले होते. ग्रामपंचायत प्रांगणातून मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थी आणि पहिलीचे गुरुजी विष्णू खोत यांना सजवलेल्या रथात बसवण्यात आलं आणि मुलांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील तरुण मंडळानं लेझिमचं कौशल्य सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. मिरवणूक शाळेच्या प्रांगणात आल्यावर शाळेच्या वतीनं कुमकुम तिलक लावून मुलांचं औक्षण करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी आणि टाळ्यांच्या कडकडाटात मुलांचे स्वागत करण्यात आलं. मुलांना पुस्तकं आणि भेटवस्तूंचंही वाटप करण्यात आलं. यावेळी सरपंच जयश्री शिंदे, उपसरपंच संदीप शिंदे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, मुख्याध्यापक SV Patil, NS Kamble, Vishnu Khot, Sharifa Maner, Pranita Teli, Sulabha Desai या शिक्षकांसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. Kolhapur आतील मार्केट यार्ड इथल्या सुनीता देवी सोनावणे ज्ञानगंगा हायस्कूलमध्ये आज ढोल ताशांच्या गजरात औक्षण करून पेढे भरवत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांना औषधी वनस्पतींची रोपं आणि शाळेची पाठ्यपुस्तकं देण्यात आली. दहावीच्या हर्षद पाटील, प्राची यादव, धैर्यशील तोरसकर या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्था अध्यक्ष GS Patil, शाळेचे मुख्याध्यापक धनाजी बेलेकर आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. Kolhapur आतील शाहूपुरीतील वसंतराव चौगले विद्यालय, अरविंद बालक मंदिर, सदर बाजारमधील कोरगावकर हायस्कूल, सावित्री श्रीधर विद्यालय, साने गुरुजी बालक मंदिर, मुक्त सैनिक भारत मंदिर, सृजन आनंद विद्यालय या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं फुलांच्या वर्षावात ओवाळणी करून आणि गोडधोड खाऊ घालून स्वागत करण्यात आलं. संस्थाध्यक्ष सुचेता कोरगावकर, मुख्याध्यापक संजय सौंदलगे, रंगराव कांदळकर, वृषाली कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे संचालक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळा प्रवेशोत्सवानिमित्त इचलकरंजी महापालिकेच्या शाळेतही विविध उपक्रम राबवण्यात आले. महापालिकेच्या रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतनमध्ये नवागतांना महापुरुष, पोलीस अधिकारी यासह विविध वेशभूषेत हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार ते शाळेत दाखल झाले होते. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक कागदी टोपी परिधान करून टाळ्यांच्या गजरात नवागतांचं स्वागत केलं. त्यांचं औक्षण केल्यावर परिसरातून विद्यार्थ्यांची सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. विद्यार्थी पुन्हा शाळेत परतल्यानंतर त्यांचा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय ठरावा म्हणून विविध रंगात त्यांच्या पावलांचे ठसे घेऊन ते पालकांना देण्यात आले. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, सहउपायुक्त विजय राजापुरे, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, प्रवेक्षक राजेंद्र घोडके, मुख्याध्यापक अलका शेलार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांच्या हस्ते नवागतांना पाठ्यपुस्तकं, खाऊ वितरण करण्यात आलं.